नमस्ते, मी मनीषा. तर आज आपण बनवणार आहोत ठेसा. तर ठेसा बनवायसाठी बघा मी मिरच्या घेतल्या त्या लाल अशा, हे पण लाल मिरच्या घेतल्या त्या, एक गड्डा लसूण घेतलाय सोलून, कोथिंबीर घेतल्या आणि शेंगदाणे घेतलेत. तर पहिलं आपण मिरच्या मोडून घेऊया. तर या हिरव्या मिरच्या पिकलेल्या आहेत त्या बघा, त्या घेतल्या त्या म्या. तर सगळ्या मिरच्या अशाच मोडून घेतल्या त्या. आता शेंगदाणे आपण पहिलं भाजून घेऊया. मिक्स करून शेंगदाणे भाजून घेऊया. आता मध्यम शेंगा भाजले त्या बघा. आता ह्याच्यातच टाकूया मिरच्या बी. असं हलवून भाजून घेऊया, डाग पडत तर मिरच्या. त्यातच टाकूया लसूण बी. सगळ्याला मिक्स करून भाजूया छान असं. आता वतूया तेल, थोडंसं तेल वतून बी मिक्स करून भाजूया. आता वतूया थोडंसं तेल. थोडंसं जिरं टाकायचं आणि मिक्स करून भाजून घेऊया जिऱ्याला बी. आता टाकूया कोथिंबीर. पुन्हा मिक्स करूया सगळ्याला. बघा छान असा मिरच्या भाजल्या त्या, शेंगदाणा भाजलाय, लसूण, कोथिंबीर. आता गॅस बंद करूया आणि आपण खलबत्त्यात कुटून घेऊया. आता घेतलाय बघा खलबत्त्यात, टाकूया ह्याला. थोड्या थोड्या मिरच्या घेऊन वाटून घेऊया आणि ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, वाटून घेऊया. पहा अशी कुटून घ्यायची, किती बारीक झाले बघा.
हे पहा किती मस्त झाले. आता याला एका वाटीत काढून घेऊया आपण. हे पहा किती मस्त झाले चटणी आपली, ठेसा म्हणू शकता. आता बाकीचा बी सगळी मिरची अशीच कुटून घेते. तयार झाला आपला लाल मिरचीचा ठेसा आणि किती मस्त दिसायला आलाय बघा. असा आबडधोबडच कुटून घ्यायचा म्हणजे छान लागतो खायला बी आणि बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागतोय. आता बाजरीची भाकरी घेतल्या, लोणचं घेतलंय आंब्याचं, सोबतच कांदा घेतलाय आणि इथं असा ठेसा ठेवायचा बाजरीच्या भाकरीवर. आणि ह्याच्यावर ओतायचं थोडंसं तेल आणि खायचं मस्त लागतं लोणचं आणि कांदा घेतलाय सोबत आणि आपला ठेसा बी आहे. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटले नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.